आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सौ सती मनकर्णाबाई पारनेरकर विद्या मंदिर हिंगणी येथे दुपारी ठीक बारा वाजता महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त तज्ज्ञ क्रीडा शिक्षक व मुख्याध्यापक रमेश नामदेवराव गंगावणे यांचा सेवास्फूर्ती सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास मार्गदर्शक गुरुसेवा मंडळाचे अध्यक्ष गुणेशदादा पारनेरकर, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ सती मानकर्णाबाई पारनेरकर विद्या मंदिरचे अध्यक्ष अनिल भोरे, प्रमुख पाहुणे प्राथमिक शिक्षण अधिकारी संदीप कुमार सोनटक्के, माध्यमिक शिक्षण अधिकारी प्रशांत डिग्रसकर, सौ सती मनकर्णाबाई पारनेरकर विद्या मंदिरचे सचिव महेश गंगावणे, हिंगोली गट शिक्षण अधिकारी गंगाधर बिरमवार, कळमनुरी गट शिक्षण अधिकारी दत्ता नांदे, जिल्हा क्रीडा अधिकारी राजेश मारावार, छत्रपती पुरस्कार प्राप्त प्राध्यापक बंकट यादव, हिंगणीचे सरपंच श्रीकांत घुग्गे, क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, शालेय समिती अध्यक्ष सुनील वाकोडकर, सुभाष जिरवणकर, खानापूरचे केंद्र प्रमुख प्रकाश दिपके, गजानन आडे, सौ सती मनकर्णाबाई पारनेरकर विद्या मंदिरचे उपाध्यक्ष शिवाजीराव भोकर पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
ही ही शाळा काढण्याचा एकच उद्देश होता की चाळीस वर्षापूर्वी आपल्या गावात शाळा नव्हती आणि कोणीही विद्यार्थी शिकत नव्हता आणि कोणीही मोठाल्या पदावर नव्हता. तर माझ्याच वडिलांनी चाळीस वर्षापूर्वी एक विचार केला की आपल्याच गावातले विद्यार्थी शिकले पाहिजेत, पुढे गेले पाहिजेत, आपल्या राज्याच्या राष्ट्राच्या सेवेसाठी कामी आले पाहिजेत असा एक उद्देश ठेवून माझ्याच गावातली मुलं शिकली पाहिजेत. माझे वडीलही शिक्षक होते म्हणून त्यांनी त्या काळात ही शाळा काढली आणि आम्ही त्यांचं जे ध्येय होतं, त्यांचं जे स्वप्न होतं, तर सर मी सांगू इच्छितो प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक क्षेत्रात आम्ही विद्यार्थी दिलेत. उदाहरणार्थ सांगायचं असेल तर एज्युकेशन ऑफिसमध्ये आमचा विद्यार्थी आहे, एज्युकेशन ऑफिसमध्ये आमचा विद्यार्थी आहे आणि आपल्या समोर आहे बसलेला. आणि एज्युकेशन ऑफिसरला आणण्याचं सुद्धा आजचं जे आणण्याचं काम, त्यांना आमंत्रित करण्याचं काम आमचे संतोष गंगावणेच केलेलं आहे. एज्युकेशन ऑफिसरमध्ये आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जेव्हा कोरोना होता तेव्हा सगळे लोक घाबरत होते, परंतु आम्ही जरासा खोकला आला, जराशी ताप आली की आमच्या विद्यार्थ्याला फोन करायचो. विद्यार्थी म्हणाला सर काय घाबरू नका. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये विद्यार्थी आहे, तहसीलमध्ये विद्यार्थी आहे, पोलीस स्टेशनमध्ये तर प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये विद्यार्थी आहे. आणि तेवढंच नाही तर आमचा इंजिनियरही आहे, प्राध्यापकही आहे, डॉक्टरही आहे. आणि त्याचबरोबर आमची एक इच्छा होती की हे पद थोडे आम्हाला लहान वाटतात, आमचे एमपीएससी युपीएससी पोरं विद्यार्थी पास झाले पाहिजेत. आणि यावर्षी आमच्या एका विद्यार्थ्याने एमपीएससी एक नाही, दोन नाही तर तीन एमपीएससी पास केल्या आणि तो विद्यार्थी शिक्षणाधिकारी म्हणून थोड्याच काही दिवसातच तो जॉबवर जाणार आहे.
गंगावणे सरांचा गौरव करणे, सन्मान करणे, कृतज्ञता व्यक्त करणे हे अत्यंत बहुमानाचं आहे. आणि गंगावणे सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मीनाक्षीताई यांना मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो.